या व्हिडिओमध्ये तुम्हाला बिर्याणीचं इटिंग चॅलेंज करणार आहे, कुठं आहे आणि vada pav सुद्धा स्पेशल बघणार आहे. 60 अंड्यांची bhurji बनणार आहे. मित्रांनो, पावसाळा चालू झालेला आहे रिमझिम आणि Sangli मध्ये आलेलो आहे. Sangli मध्ये पावसाळ्यामध्ये काय काय खायचं हेच तुम्हाला मी दाखवणार आहे. आणि स्टँडचा एरिया बघू शकता, किती गाड्या आणि गर्दी आहे. जरा आता पाऊस थांबला आहे, भरपूर भिजत भिजत मी खरं तर पावसामध्ये आलेलो आहे आणि भजी खायला सुद्धा गर्दी व्हायला लागली आहे. स्टॉलचं नाव आहे श्री गणेशा. या ठिकाणी खूप गर्दी आहे. स्पेशल मंचुरियन भजी याच्या वाढदिवसाला चालू केलं त्या. कोबी, कॉर्नफ्लॉवर आणि गाजर घालून या स्पेशल मंचुरियन भजी तयार केल्या जातात. कुरकुरीत अशा भजी सॉस बरोबर खायला खूपच भारी लागतात. मालकांनी मुलाला सुद्धा आता ट्रेनिंग द्यायला चालू केलं आहे. 10वी शिकत शिकत वडिलांना तो मदत करत आहे. यांच्याकडचे आता सुप्रसिद्ध kandabhaji तयार होत आहेत. kandabhaji गरम गरम केल्या केल्या लगेच संपतात. कुरकुरीत अशा मस्त kandabhaji खायला तर मजाच येते. गोल्डन ब्राऊन आता झालेले आहेत आणि आता काढल्या जाणार. भाऊ भाऊ मिळून हे सगळा व्यवसाय करतात आणि चांगल्या क्वालिटीचं तेल पण वापरलं जाते. सूर्यफूल तेल या ठिकाणी वापरलं जाते. आणि आता वडे केले जात आहेत. मस्तपैकी बटाट्याची भाजी एकदम झणझणीत.
आपण डाळ एकत्र आणतो. गावाचा कांदा दिवस होते.
4 रुपये प्लेट असल्यापासून मी इथं भजी खातोय, वडा खातोय. एकदम मस्तपैकी टेस्ट आहे इथं.
तर किती वर्ष झाले चालू केलंय आणि कशी सुरुवात झाली?
कशी आमच्या वडिलांपासून सुरुवात झाली.
बर.
वडील 96 पर्यंत गेले. 1981 पासून सुरुवात केली आम्ही. मग 96 पासून मी आहे इथं आता.
ओके, ह्याच ठिकाणी आहे.
ह्याच ठिकाणी आहे. भरपूर पहिला साधा लाकडाचा गाडा होता, आज व्हॅन केले आपण.
बर. या ठिकाणी बटाट्याची भजी सुद्धा मिळतात आणि त्या सुद्धा खपतात फास्ट. ही कसली चटणी असते? हिरवी. पुदिना काय? पुदिना. हा, टोमॅटो सॉस. या ठिकाणचे सगळेच पदार्थ 15, 20, 25 पर्यंत आहेत. तुम्ही कोणतेही पदार्थ घ्या. तर मित्रांनो, आपण स्टँड एरियामध्ये आहे. बॅकच्या बाजूला स्टँड आहे, पुढच्या बाजूला वेलनेस मेडिकल आहे आणि त्यासमोरच हा स्टॉल आहे. आणि वडा तर मस्तच आहे आणि त्याचबरोबर यांचा जो कढी जी आहे ती एकदम घट्ट आहे आणि टेस्टी आहे, खूपच मस्त, एक नंबर. घरामध्ये तयार होत त्यापेक्षा बेस्ट आहे. आणि आता थोडीशी kandabhaji आपण ट्राय करूया. गरम गरम kandabhaji पाऊस असला की खायला मजाच वेगळी येते.
वा, मस्त आहे. नक्की ट्राय करून बघा. Sangli मध्ये आल तर या ठिकाणी नक्की भेट द्या. भजीवर ताव मारला आणि दुसऱ्या स्पॉटवर गेलो. हे आहे Sangli चं स्टँड. त्याच्या समोरच मसाला दूध, कांदा पोहे, उपीट, शिरा, मसाले भात, सगळ्या भरपूर ऑप्शन्स या ठिकाणी आहेत. आणि दत्त bhurji या ठिकाणी 60 अंड्यांची bhurji बनणार आहे. चला तुम्हाला दाखवतो. Sangli मध्ये स्टँड एरियामध्ये आला आणि कुणाला पण दत्त bhurji विचारला तर कुणाला पण माहिती आहे. चला आपण जाऊया त्या स्टॉलवर आता स्पेशल. इथं खूप गर्दी असते कायमच. नंदू भुर्जीवाले बघू शकता, खूप प्रसिद्ध आहे Sangli मध्ये आणि फुल मोठ्या क्वांटिटीमध्ये नेहमी तिथं bhurji तयार होत असते. कचकच कांदा कापताना बोट सुरीतनं वाचवली. बघा केवढा कांदा कापला जातोय, अमाप अमाप. यांची कांदा कापण्याची पद्धत एकदम युनिक असते आणि फास्ट मध्ये अक्षरशः 2-3 किलो कांदे कापून होतात. ढीगभर टोमॅटो बारीक कापलेला आता या कढईमध्ये जात आहे आणि मुठी मुठीनं कांदा टाकला जाणार. आता कांदा आणि टोमॅटो मध्ये तेल टाकलं जात आहे अगदी भरपूर. आता मीठ टाकले जात आहे चवीनुसार. कसला मसाला हा? गरम मसाला. कोथिंबीर टाका, मिरची पावडर, चटणी. पहिल्यांदाच एवढ्या मोठ्या क्वांटिटीमध्ये bhurji बनताना बघायला लागले. आतापर्यंत 2, 4, 5 bhurji बघितली होती, पण एवढी क्वांटिटीमध्ये मला वाटते तुम्ही पण जास्त बघितली नसेल. Sangli मध्ये स्टँड जवळ एवढ्या क्वांटिटीमध्ये बनते एकाच वेळी आणि तेवढं गिरायक पण असतं भरपूर, कंटिन्यू चालूच आहे गिरायक. किती प्लेट होते याच्यात? 60 प्लेट. अंड्याचा ट्रे आलेला आहे आता आणि आता अंडी याच्यावर फोडली जात आहेत. किती फोडणार? 60 अंडी फोडणार. 30 बॉईल आणि नॉर्मल कच्ची 30. मिक्स होते का दोन्हीचं?
बघा, फुल अंडे आहेत इथं. आपल्याला जमते का बघूया फोडायला एक. ओके, जमलेला आहे. ते असं 40 वर्ष झाले करता आता तुम्ही.
आमच्या वडिलांपासून चालू आहे.
ओके. हा हा वडिलांनी तुमच्या चालू केलं?
हा, वडिलांनी चालू केले.
हा.
त्यांच्या मागची परंपरा चालू आहे.
चालू आहे.
हा.
आणि ह्याच्यापेक्षा जास्त पण केले.
ह्याच्यापेक्षा 111 अंड्याची bhurji पण बनते ती.
बर, आणि हे अर्धा तासात संपतंय?
अर्धा तासात संपते, 10-15 मिनिटं लागतात.
ओके. ह्याच्यामध्ये बॉईल एग पण जाणार आता?
बॉईल एक पण जाणार ह्याच्यात आता.
बॉईल एग गेलेला आहे.
हे व्यवस्थित मिक्स होणार व्यवस्थित. स्पेशल bhurji असते, दत्त bhurji.
हा, स्पेशल bhurji किती रुपयाला आहे?
हे डबल 60 रुपये, 2 पाव डबल bhurji 60 रुपये लागतात.
हा, 60 रुपये. Chaitanya food vlog. आता होत आले काय, अजून वेळ लागणार याला?
5 मिनिटात रेडी झाली, 5 मिनिटं लागतात.
5 मिनिटात. हा, रेडी झाली आता. हा, okay, best. Chaitanya food vlog म्हणून आहे बा युट्यूब, इंस्टाग्रामवर.
अच्छा, चैतन्य माझे अजून एका ठिकाणी.
हा हा हा. सगळ्या प्लेट लावलेल्या आहेत आणि एकसारखी एका मापानं आता ही bhurji टाकली जात आहे. अगदी किती प्रॅक्टिस झाली आहे बघा, एकसारख्या एकाच स्टाईलमध्ये या ठिकाणी एकाच क्वांटिटीमध्ये ही bhurji पडत आहे आणि सगळ्या प्लेट लावल्या जात आहेत आणि एकत्रच आता गिराईक पण थांबलेलं आहे. बघा, आता गर्दी होत आहे आणि लगेचच खपणार हे सगळं.
5 वर्ष येतोय डेली. मला जेव्हा जेव्हा खायची इच्छा होईल तेव्हा मी दत्त भुर्जीमधनंच घेत असतो. खूप टेस्टी, खूप चांगली असते. वेटिंग करावं लागतं, पण आम्ही 10 मिनटं थांबून घ्यायची तयारी असते.
मी ॲक्च्युली कराडचा आहे, पण मी जेव्हा जेव्हा Sangli मध्ये येतो तेव्हा नंदू भुर्जीवाले, दत्त bhurji सेंटर यांची bhurji नेहमी खातो. अतिशय उत्कृष्ट चव असलेली ही bhurji सर्वत्र लोकप्रिय आहे. आत्तासुद्धा तुम्ही बघू शकताय, आतासुद्धा मी bhurji खात आहे.
Sangli च्या स्टँड जवळ आपण आलेलो आहे. मेन ब्रांच आहे दत्त भुर्जीची आणि स्पेशल bhurji आलेली आहे आपल्याकडे. आता आपण टेस्ट करूया. मी आधी पण खाल्लेली आहे यांची bhurji, एक नंबर असते. गरमागरम पाऊस पडला की यावंच लागतं इकडं. वा, मस्त आहे. आणि ब्रेड सुद्धा दिला बघा, पाव एकदम मसालेदार, क्वालिटी, गरम गरम. आणि त्याचबरोबर यांचा अंडा राईस पण मस्त असतोय, ते पण टेस्ट करून बघा.
मस्त. मित्रांनो, बिर्याणी खावा किती पण. सांगलीमध्ये आलेलो आहे प्राईड्स किचनला. हैदराबादी दम बिर्याणी स्पेशल मिळते आणि या ठिकाणी होणार आहे बिर्याणी इटिंग चॅलेंज. बघा, बिर्याणी इटिंग चॅलेंज मध्ये भाग घ्यायसाठी काय करायचं तुम्हाला लगेच सांगतो. चला आतमध्ये जाऊया. हे हॉटेल आहे सांगलीमध्ये 100 फुटी रोडवर डीमार्टच्या अगदी समोर, प्राईड किचन हैदराबादी दम बिर्याणी. या ठिकाणी एसी नॉन एसी बैठक व्यवस्था आहे. फॅमिलीसाठी वेगळा सेक्शन देण्यात आलेला आहे. बिर्याणी इटिंग चॅलेंज मध्ये भाग घ्यायचा असेल तर चैतन्य फूड ब्लॉगच्या इंस्टाग्राम पेजला डीएम करायचा आहे, तुमचं नाव, मोबाईल नंबर आणि पत्ता. आम्ही 5 लोक सिलेक्ट करणार. एका आठवड्यानंतर हे Biryani challenge असणार आहे. या 5 लोकांमध्ये कमीत कमी वेळामध्ये जास्तीत जास्त जो बिर्याणी संपवेल त्याला आपण देणार आहोत स्पेशल गिफ्ट सुद्धा. त्यामध्ये लकी विनर 2 ठरणार आहेत आणि त्यांना आपण मिळणार आहे गिफ्ट.
प्राईड किचनला नक्की भेट द्या
आणि बिर्याणी खावा.